आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
Kelwad परिसरात गॅस पाईपलाईन टाकण्याचे काम मंजूर आहे. हे काम गेल कंपनीकडून करण्यात येत आहे. पण सध्या परिस्थितीत केळवद येथील शेतकरी प्रकाश ढोबळे यांच्या शेतात आणि तसेच परिसरातील अनेक शेतांमध्ये पिके उभी असताना जेसीबीच्या सहाय्याने जबरदस्तीने पिके उद्ध्वस्त करून खोदकाम सुरू करण्यात आले आहे. अनेक शेतकऱ्यांना ठरवलेला मोबदला न देता किंवा कोणतीही पूर्वसूचना न देता हे काम सुरू असल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. या प्रकाराची माहिती आम आदमी पक्ष पक्षाचे तालुका अध्यक्ष पंकज घाटोडे यांना मिळताच शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ते त्वरित घटनास्थळी दाखल झाले. आपल्या सहकार्यासह शेतकऱ्यांच्या मदतीसाठी घटनास्थळी दाखल होऊन प्रत्यक्षात शेतात जाऊन गेल कंपनीचे अधिकारी व शासकीय प्रतिनिधीसोबत ठामपणे शेतकऱ्यांची भूमिका मांडली. एका शेतकऱ्याच्या शेतातून किती वेळा शासकीय प्रकल्प चालवायचे? यामुळे जमिनीचे बाजारमूल्य घटते आणि शासनाकडून मिळणारा मोबदला अत्यंत अपुरा व अन्यायकारक असतो. गॅस पाईपलाईन ज्या शेतकऱ्याच्या शेतातून जात आहे त्यांच्या घरातील एका सदस्याला नोकरी देण्यात यावी, अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. या ठाम भूमिकेमुळे गेल कंपनीचे अधिकारी देवीदास कुंभारे व महेश कुमार यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून येत्या दोन दिवसात प्रकाश ढोबळे आणि आम आदमी पक्षाच्या प्रतिनिधीसोबत बैठकीचे आश्वासन दिले. यानंतर घाटोळे यांनी समजूत घालून ढोबळे यांच्या शेताशेजारील भागाचे काम सुरू ठेवण्यास तात्पुरती मान्यता दिली. यावेळी आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते संजय टेंबेकर, कालिदास बुधोलिया, मोरेश्वर वाघमारे, रवी वानखेडे तसेच अनेक स्थानिक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस निरीक्षक अनिल राऊत आणि डीवायएसपी नायब तहसीलदार यांनी यावेळी परिस्थितीवर
तातडीने नियंत्रण मिळवले. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवे, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत रहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.